विजेचा शॉक लागून कर्मचाऱ्याचा झाला मृत्यू. वीज दुरुस्ती करत असताना घडली दुर्घटना. मृत वायरमॅन राहुल मुरलीधर बांते, विद्युत सहाय्यक, मुरबाड उपविभागीय शहर शाखा, मुरबाड शहापूर रस्त्यावर सुरू होते वीज दुरुस्तीचे काम. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग मुरबाड येथून येत आहे. मुरबाड शहापूर रस्त्यावर वीज दुरुस्तीचे काम करीत असताना विजेचा शॉक लागून वायरमॅन राहुल बांते या कर्मचाऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विजेचा जोरदार शॉक लागल्यानंतर वायरमॅन हा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केला असता त्याचा मृत्यू झाला. विद्युत महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे या कर्मचाऱ्याला आपला जीव गमवावा लागला असल्याचे बोलले जात आहे. या घटनेची सखोल चौकशी करण्याची मागणी मृत कर्मचाऱ्याच्या नातेवाईकांकडून केली जात आहे.